Good morning everyone, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope सगळे मजेत आणि मस्त असणार आहेत आणि असेच आपले छान छान ब्लॉग्स तुम्ही रेग्युलर बघत असणार आहेत. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळच्या कामांनी झाली आहे. तर सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिले तर सगळं काही आवरलं, माझं आवरलं. त्यानंतर मग घरातला एक एक पसारा आवरायला घेतला आणि मग म्हटलं आज थोडीशी जास्त डीप क्लिनिंग करावी. सो मग आहे ना इकडे जे काही होतं खुर्च्या वगैरे सगळ्या काढून बाळांनी जो काही कचरा केला आहे तर ते सगळं उचलता उचलताना इकडं सगळी क्लिनिंग करायला घेतली. आणि हे जे टेबल वगैरे असतं तर हे रेग्युलर करणं होत नाही. सो मग आहे ना एक आठवड्यातून एक दोन वेळा होऊन जातं तेवढं करणं. तर मग ते करून घेतलं, सगळं क्लिनिंग केले, झाडून घेतलं पूर्ण घर आणि जे काही माझे कपडे घड्या घालायचे होते तर त्या घड्या घालून घेतल्या. तोपर्यंत बाळं पण उठले आणि मग त्यानंतर मी आले बेडरूम आवरायला. तर बेडरूम आवरायचं काम रेग्युलरली बाळ उठल्यानंतरच करावं लागतं, कारण दोघेही झोपले असतील तर मग ते पॉसिबल होतच नाही. सो मग म्हटलं चला आज आहे ना बेडवरची चादर वगैरे तर ते सगळं पण क्लिनिंग करून घ्यावी, कारण मला उद्या जायचं होतं मम्मीकडे. सो मग म्हटलं ही जी काही कामं आहेत तर ती आजच करून घ्यावी. तर इकडे ना मी बेडवरची चादर वगैरे टाकून घेतली आणि त्यानंतर ना डिरेक्टली संध्याकाळी वरती टेरेसवर गेलो.
काय <laughs> काय होतंय? सावकाश सावकाश. बस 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 बस, पडेल तो, बस बस. मला पाडली होती आता. इकडे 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 खेळ, इकडे खेळ, पकडा पकडा. आणि आत्ता ना 5:30 झालेत आणि म्हटलं चला थोडंसं टेरेसला जाऊन यावं. थंडी तर भरपूर वाजते आणि इतकं छान वातावरण झालंय ना. हे बघा, खूप छान ग्रीनरी.
आणि भाऊंसोबत या दोघांची इतकी जास्त मस्ती चालली होती. शर्विल तर काकासोबत खूप जास्त मस्ती करत होता. काकासोबत खेळायचंच काम चाललं होतं शर्विल शौर्य दोघांचं पण. आणि छान दोघेजणं पण आहे ना खेळत होते. सो मग म्हटलं त्यांची थोडीशी क्लिप घ्यावी.
<laughs> हा, दादाला पकड, दादाला पकड. वरती नाही, वरती नाही, खाली हो, वरती नाही. ते बघ. लागत ते लोखंडे बाबा.
आणि संध्याकाळचं इतकं छान वातावरण झालं होतं ना, थोडीशी हलकी थंडी वाजत होती पण ऊनही होतं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही बघू शकता इतकं छान सनसेट दिसत होता ना, तर तेच बघायसाठी थोडा वेळ थांबलो आणि त्यानंतर मग आहे ना खाली गेले. तर इकडे तोपर्यंत शर्विल शौर्यचं तर मस्ती चालूच होती, पण मग म्हटलं चला आता खाली जाऊयात.
हा
आणि खाली गेल्यानंतर मग आहे ना जे काय माझं फ्रीज क्लिनिंगचं काम राहिलं होतं तर ते केलं. आणि ते करता करता शौर्य शर्विलची मध्ये मध्ये लुडबुड कशी चालली होती ते तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग डिरेक्टली संध्याकाळी आहोंची चालली होती पॅकिंग, कारण त्यांना जायचं होतं बाहेर 2 दिवसासाठी, कोकणात जाणार होते ते फिरायला.
रुमाल,
तर मग त्यांची पॅकिंग चालू होती, सोबत बाळा पण खेळत होते. तर मग एक एक गोष्टी जसं जसं आठवत होतं तसं ते भरत होते आणि मी पण थोडंफार काही त्यांना एक आठवण करून देत होते की हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे.
चार्जर वगैरे भरा सगळे. ते आहे ना त्याच्यातच चार्जर. पिशवी घ्या, त्याच्यात कॅरी बॅग आहे बघा, ओले कपडे घ्यायला
सो असं सगळं चाललं होतं.
आहे त्याची पिशवी ऑलरेडी.
आहे ना. काय करतोय बघू, काय आता आता आता, अरे बापरे, हे काय गाडी, बोगदा बोगदा केलाय
आणि हल्ली झोपताना हे रोजचंच असं की पप्पांसोबत मस्ती घालायची, थोडंसं रडायचं आणि मगच झोपायचं.
ना.
तोपर्यंत शौर्य बघा इकडे किती छान एक्सप्रेशन देत होता.
कोणी? मम्माने मारलं. कसं मारलं? असं मारलं. जा मम्माला एक बुक्की दे जा.
पप्पाला. कट टू नेक्स्ट डे. आहोंची काल पॅकिंग वगैरे झाली. सो आज ते सकाळी कामाला पण गेले निघून आणि कामातूनच मग ते दुपारी त्यांच्या जी काही ट्रिप आहे तर त्यासाठी जाणार होते. सो थोडा वेळ दुपारपर्यंत त्यांचा हाफ डे असणार आहे, त्याच्यानंतर ते लोक निघणार आहेत. आणि मग मी म्हटलं मम्मीकडं, म्हणजे आता तसंही शिवरात्र आली आहे, सो मग म्हटलं चला मम्मीकडे जाऊयात. आणि दोघांना पण घेऊन सकाळीच आली. नीरज आला होता लवकरच, घरातलं सगळं काही आवरून घेतलं आणि मग आम्ही लवकरच निघून आलो. मी मला वाटतं 11 वाजेपर्यंत तर इकडे आली. आणि ही दोन्ही पिल्लं आहेत ना आता खेळत बसले ते भरपूर. तर आत्ताच मला माझं आणि ना मी एक ड्रेस मागवला होता, खूप छान ड्रेस भेटला, त्याचं पार्सल मला रिसीव्ह झालं आहे. दोन्ही उद्योगच करायचं काम चाललं आहे. तर पावडर लावते, लावली मी ना एक पार्सल मागून ठेवलं होतं जे मम्मीकडे चालवतं. सो मग ते पण पार्सल मला आले. ते तो ड्रेस मी तुम्हाला दाखवते किंवा मग आहे ना त्याची एक छोटी क्लिप इथे ॲड करते शेजारी. खूप छान ड्रेस आला आहे, एकदम असा मिक्स कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, पण तो धुतल्यानंतर खूप छान भरणार आहे तो ड्रेस. सो तो ड्रेस पण एकदम मस्त, त्याचा कलरच खूप जास्त आवडला होता मला. सो मग तो ड्रेस पण मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा, मी त्याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. सो चला अजून इथून पुढचा जसा काही दिवस असेल, काय होतंय काय नाही, हे बघा मागं बघा कसे उद्योग करायचं काम चाललंय.
ते चालूच राहणार आहे आता दिवसभर. सो चला इथून पुढचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. अजून दिवसभरात काय काय होत आहे तर ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते.
आणि शौर्याचं बघा कसं खेळणं चालू होतं. त्याचं एकटाच तो गाडी घेऊन लोळत बसला होता.
शौर्य गाडी गोल गोल फिरवायची का तू गोल फिरतोय शौर्य?
त्याला आंघोळ घालायची होती म्हणून मग म्हटलं चला लोळू देत.
आ शौर्य काय
त्यानंतर मग त्याला आंघोळ वगैरे घातली, थोडा वेळ झोपले दोघंजणं. आणि मामा आल्यानंतर ही दोघांची मस्ती चालू झाली आहे.
काय काय बुबू ए मामा बोल, मामा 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 कुठे? मामा कुठे? मामा कुठे? मामा कुठे? मामा कुठे?
मामा कोण आहे तुझा मामा?
मामा कोण आहे? मामा कोण आहे? मामा मामा.
आणि शौर्य?
शौर्य कुठे? शौर्य त्याला आवाज दे. शौर्य त्याला, शौर्य आवाज दे. ओ गाडी माझी मला आण, मला आण, मला एक गाडी आण. त्याला म्हणा गाडी दे मामाला. बोल त्याला. हे ठेव तिकडे, हे ठेव तुझ्यात. ई, मामा बोल, मामा बोल. त्याला त्याच्याकडून गाडी घे ना, त्याच्याकडून गाडी घे. आता आता या अजून कशी चालवती गाडी?
आणि त्यानंतर आली दीदी. दीदी आल्यावरती तर काय त्यांची मस्ती बघायलाच नको. ती आली तर इतका जास्त आनंद झाला होता दोघांना, खूप जास्त खेळले दोघंजणं तिच्यासोबत.
पडशील पडशील. कोण आलंय? कोण आलंय?
<laughs> ए ए इकडे या शरू, बाहेर ये लवकर.
बराच वेळ दीदीसोबत खेळून झालं आणि त्यानंतर मग आहे ना मामासोबत आम्ही निघालो होतो बाहेर थोडंसं फिरायला. तर मग थोडा वेळ फिरलो आणि मग त्यानंतर घरी गेलो.
काय म्हणतो, काय पाहिजे? आणि आम्ही गाडीसाठी लय रडायला लागलो. आपली गाडी दाखव, नवीन आणलेली गाडी दाखव लवकर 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 आण, नवीन वाली गाडी आण. तोडून पण टाकली ना तुझी. कुठे रेडवाली गाडी? त्या तिकडे समोर खुर्ची ते बघ, खुर्ची खुर्ची ते बघ, गाडी किती दिसली. जा घेऊन ये जा. ओ काय झालं? तू असा व्हिडिओ काढू का? नको काढू. तर मगाशी जाऊन आलो मार्केटला आणि मार्केटला जाऊन शौर्य आणि शर्विल गाड्या घेणार नाही असं होत नाही, तर त्यांनी गाड्या घेतल्या. शर्विल आहे ना तो आता सध्या तरी मूडमध्ये नाही, शौर्य खेळतो. हे बघ, अरे बापरे शौर्य दादा काय करतो तू? गाडी खेळतोय शौर्य. आणि ह्या नवीन गाड्या आणल्या, त्या नवीन गाड्यांचं उद्घाटन करून ठेवलंय. काय पाहिजे?
काय काय हवंय? आ फिश पाहिजे? फिशचं लावून देऊ? ओके, इकडे बघून हाय कर एकदा. हाय, या म्हण, या या या. काय पाहिजे तुला सांगितलं? फिश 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 पाहिजे. हां थांब एक मिनटं मग. तर आता दोन्ही पिल्लं खेळतात ते आणि जेवणामध्ये ना आज बिर्याणी बनवली आहे. सो आज मी बिर्याणी बनवली, मम्मीला म्हटलं ठीक आहे चल मी बनवते मग आज. तर इकडे बिर्याणी होती आहे आणि एका साईडला बाळांचा भात बनतोय, आळणी भात बनला आहे त्यांच्यासाठी, तर तो बनतोय. आणि हे दोन्ही पिल्लांचं इतकं जास्त खेळणं चाललंय. हे बघ शौर्य, काय काय करतंय शौर्य? बा काय करतोय ते? त्याला लावून ना, ते त्याला लाव आणि मग असं वाजवतात. बास बास बास. काय मा बा बा बा. आणि मार्केटला गेलो होतो तर दोघांची एवढी जास्त शर्विलला फक्त गाड्या लागतात. सो त्यांनी गाड्या बघितल्या बघितल्या त्यांनी गाडी मागितली. काय सो चला,
थोड्या वेळापूर्वीच गाड्या आणल्या होत्या आणि त्या गाड्यांची वाट लावून टाकली. त्यानंतर मग ना त्या गाड्यांना दोन्ही दोऱ्या लावून घेतल्या आणि त्यानंतर ही दोन्ही पिल्लं अशी खेळत बसली होती, एकमेकांना धडकायचे आणि ते गाड्यांसोबत खेळायचे, असं सगळं काही का चालू होतं त्यांचं. आणि त्यानंतर वेळ झाली पप्पांची यायची, तर पप्पा आल्यानंतर त्यांची मस्ती तर बघू शकता.
ए बुगडी शोले खुश खुश शोले खुश माझ्या शोले खुश आहे.
अरे काय तुम्ही भिकारी लोक, अरे भिकारी लोक.
काय माझ्या शोल्याला माझ्या ये बुगडी उतरली उतरली. हे बघा तुम्हाला गिफ्ट गिफ्ट बघा. ये ये शरू हे बघ, शरू शरू हे बघ काय इथं
शरू झाला बावरा त्याची.
ए दादू बाबा आवाज आला.
मोठी उघडी.
काय आणलं बाबांनी? काय आणलं? चौका.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ. Dinghy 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 dinghy. ये शरू ये घे
ए बाबांकडे काय आहे?
ये घे ये घे ये घे. Yes yes yes. गुडी गुडी उघडी कुठे गेली, उघडी कुठे गेली? चल तू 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 ये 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 ये. अरे ये ये. अरे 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 अशी करता मग बूम टका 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 बूम.
अगं ही पगडी, ही पगडी, ही पगडी कुठे गेली बघा. ही पगडी. अगं, अगं. खोलून देऊ.
दरवाजा फोन लाव.
बाबडी.
Thanks for watching. Do like, share and subscribe my YouTube channel.